मलिकवाड येथे सरकारी प्रौढ मराठी प्राथमिक व माध्यमिक शाळेत कर्नाटक राज्योत्सव मोठ्या उत्साहात साजरा. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील सरकारी प्रौढ मराठी प्राथमिक व माध्यमिक शाळेत शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी कर्नाटक राज्योत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री के. के. शेख सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कर्नाटक मातेच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. हे पूजन SDMC अध्यक्ष श्री नरसिंग कोळी व श्री MB. Kerore sir यांच्या शुभहस्ते पार पडलं. पूजनानंतर सर्वांनी मिळून कर्नाटक नाडगीत सादर केलं व त्यानंतर राष्ट्रगीत गायलं गेलं. यानंतर कन्नड प्राथमिक शाळेतील काही विद्यार्थ्यांनी कर्नाटक राज्योत्सवाच्या निमित्तानं भाषणं दिली. तसेच कन्नड शाळेचे मुख्याध्यापक श्री नदाफ सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना राज्याच्या गौरवशाली परंपरेची आणि सांस्कृतिक वारशाची जाणीव करून दिली. कार्यक्रमानिमित्त प्राथमिक कन्नड शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी रूपक सादरीकरण केलं, ज्यामध्ये कर्नाटकची समृद्ध संस्कृती, भाषा, परंपरा आणि ऐक्याचा संदेश प्रभावीपणे देण्यात आला. याप्रसंगी SDMC अध्यक्ष, सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद तसेच डॉक्टर रावसाहेब कुन्नुरे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मायनावर सरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन श्री SN Nivalgi sir यांनी केलं, तर आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.